नमस्कार मंडळी, मी डॉक्टर प्रियांका. आणि साधारण जर का तुमच्या रिपोर्टमध्ये हेपॅटायटिस बी हे पॉझिटिव्ह आलं असेल किंवा तुम्हाला ताप येणं, डोळे पिवसळ होणं, dark urine, dark yellow urine होणं, त्यासोबत जर का डोकं दुखत असेल, उजव्या साईडला जर का पोटात दुखत असेल, वारंवार सारखं तुम्हाला मळमळ, उलटीसारखं वाटत असेल, हेपॅटायटिस बी हा एक लिव्हरचा व्हायरल डिसीज आहे जो ॲक्यूट आणि क्रॉनिक अशा प्रकारचा असतो. कितीही झोप घेतली तरी फ्रेशनेस नाही वाटणं, सारखं वाटणं, जर का ही लक्षणं असतील तर मोस्टली हेपॅटायटिस बी टेस्ट ही केलेली बेटर असते. पण जर का अडल्टहुडमध्ये, जसं की तुम्ही जर का हॉस्पिटल एरियामध्ये किंवा लॅबमध्ये काम करत असाल आणि अशा वेळी जर का तुम्हाला सिरिंज इन्फेक्टेड हेपॅटायटिस बी वाल्याची जर का तुम्हाला प्रिक झाली तर अशा वेळी म्हणजे लक्षात घ्या, दोन ते सव्वीस आठवडे लागतात हेपॅटायटिसचा व्हायरस आजार निर्माण होण्यासाठी. आता हे हेपॅटायटिस बी आहे हे कसं ओळख, साधारण H B S A G, त्यानंतर A B two core A G आणि H B V D N A P C R ह्या तीन चाचण्यावरून आपल्याला निदान करता येतं की हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह आहे का. तर हेपॅटायटिस बी कसा पसरतो किंवा संक्रमित कसा होतो, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेक्स, अनप्रोटेक्टेड सेक्स जर का केलं. दुसरा म्हणजे जर का आई प्रेग्नंट असेल तर आईकडून बाळाला ट्रान्समिशन होतं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण ब्लड डोनेट करत असतो, म्हणजे साधारण जर का तो संक्रमित असेल आणि विदाऊट टेस्टिंग जर का ब्लड डोनेट केलं असेल तर तेही इन्फेक्टेड ब्लड असू शकतं. किंवा सलोनमध्ये जर का इन्फेक्टेड हेपॅटायटिस बी त्याच्या ब्लेडनी जर का शेविंग केलेली पुन्हा ती न चेंज करता त्याच बार्बरनी तुमचंही तुमचंही केलं तर अशा गोष्टींमुळे सुद्धा तो हेपॅटायटिस बी तुम्हाला स्प्रेड होतो. लक्षात घ्या मंडळी, जर का असं हिस्ट्री ऑफ एक्सपोजर असेल किंवा तुम्ही लॅबमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला एखादी सिरिंज इन्फेक्टेड पर्सनची जर का प्रिक झाली असेल तर तुम्हाला साधारण तीस ते साठ दिवसामध्ये लक्षणं दिसायला चालू होतात. म्हणजे साधारण जर का तुम्ही ब्लड टेस्ट केली तर तेव्हा ब्लड टेस्ट पॉझिटिव्ह येण्याचे चान्सेस. डेव्हलपमेंट पिरियड काय आहे एच बी व्ही व्हायरसचा, तर तीस ते एकशे ऐंशी दिवसामध्ये हा व्हायरस डेव्हलप होऊ शकतो.
तर मंडळी, आपले सुप्रसिद्ध अभिनेता अमिताभ बच्चन यांनाही साधारणपणे हेपॅटायटिस बी हा त्रास आहे. साधारणपणे जेव्हा कुली हा मूवी शूट करत होते तेव्हा एका अपघातामध्ये त्यांना इजा झाली आणि ऑपरेशन करावं लागलं. तर साधारण ऑपरेशनमध्ये त्यांना सिक्स्टी बॉटल्स ऑफ ब्लड हे ट्रान्सफ्युजन देण्यात आलं आणि त्यामध्येच एखादं त्यांना ट्रान्सफ्युजन हेपॅटायटिस बी संक्रमित, तर तेव्हापासून साधारण ते अवेअरनेस ऑफ हेपॅटायटिस बी हे देत आहेत.
आता ह्या आजारापासून बचाव कसा करायचा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकर स्क्रीनिंग करणं, म्हणजेच ब्लड टेस्ट करून ते समजून घेणं. दुसरं म्हणजे जर का फॅमिली हिस्ट्री असणं तर ब्लड टेस्ट करून घेणं. तिसरं म्हणजे वॅक्सिनेशन. तर मंडळी, जर का तुम्हाला हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह असेल तर अशा वेळी तुम्ही व्हायरल लोड चेक करणं इम्पॉर्टंट आहे आणि along with that liver function test, म्हणजेच लिव्हरची टेस्ट करायची, त्याच्यामध्ये जर का ते नॉर्मल असेल तर मोस्टली हा क्रॉनिक इन्फेक्शन आहे.
हेपॅटायटिस बी झालंय तर आता घाबरण्याची गरज आहे का? तर लक्षात घ्या मंडळी, हेपॅटायटिस बी झाल्यावरती मोस्टली त्याचं फ्युचरमध्ये त्याचं प्रोग्नॉसिस जर का बघितलं तर लिव्हर सिरोसिस आणि लिव्हर कॅन्सर होण्याचे चान्सेस हे वाढतात, कारण की जे पचनक्रियेसाठी इन्व्हॉल्व्ह असलेले जे अवयव आहे म्हणजेच लिव्हर, ह्याच्यावरती हा व्हायरस अतिरेक करतो आणि त्याच्यामुळे हा टार्गेटेड ऑर्गन झाल्यामुळे साधारण त्याचं जे कार्य आहे ते हळूहळू कमी होतं, त्याच्या सेल्सवर अटॅक्स होतं. म्हणून आत्ता जर का तुम्हाला हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह आला असेल तर सांगितलेल्या गोष्टी तुम्ही अवश्य फॉलो करा. तुम्हाला जी लक्षणं आहेत त्याच्याकडे ऑब्झर्व करा आणि अवश्य योग्य डॉक्टरांकडे जाऊन तुमची ट्रीटमेंट आत्ता सुरू करा. धन्यवाद.